भाजपाचे अधिकृत उमेदवार सुभाष देशमुख यांना 1,16,943 तर अमर पाटील यांना 39,751 इतके मतदान मिळाले असून सुभाष देशमुख यांनी 77,192 मतांनी विजय मिळवला. सुभाष देशमुख यांनी हॅट्रिक केली असून त्यांना लाडक्या बहिणींचे आशीर्वाद लाभले असे मंद्रुपचे कार्यकर्ते म्हणाले. सुभाषबाबू देशमुख यांच्याकडून दक्षिण सोलापूर तालुक्याचे विकास कामे आम्ही करून घेऊ असे म्हणत कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला.
महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींनी महायुतीला आशीर्वाद मताच्या रूपाने दिलेले आहेत. मी सर्व लाडक्या बहिणींचं खरोखरच मनापासून आभार मानतो, कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा चमत्कार घडलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला जागा मिळत आहेत, त्याचं श्रेय मोठ्या प्रमाणामध्ये खरंच लाडक्या बहिणीला जात आहे असं वाटतं. काही निवडक लोक असतात, दोन्हीकडे अपप्रचार करत असतात, वरती पण अपप्रचार करतात, खाली पण अपप्रचार. खूप मुठभर लोक असतात आणि ही मुठभर लोक म्हणजे सर्व समाज, सर्व मतदार, सर्व नागरिक नसतात. नागरिकाला खूप बारीक नजर असते, कोण काम करत आहे, कुणाचा संपर्क जास्त आहे, मतदारसंघामध्ये कामाची प्रगती कशी आहे, याची बारकाईनं नजर असते असं मला वाटतं. पण काही निवडक लोकांमुळं आपल्याला असं वाटत होतं, पण मला खात्री होती की काही जरी झालं तरी भारतीय जनता पक्षाने मला तिसऱ्या वेळा या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी दिलेली होती आणि मतदारांनी सुद्धा, सर्व मतदारांनी खूप मोठ्या मतांनी मला मताधिक्य दिलेलं आहे. आता मी वारंवार माझ्या प्रचाराच्या वेळेस सुद्धा सांगत होतो, मी 2014ला कर्जरूपानं तुम्ही मला मतं दिले, मी ते व्याजासहित फेडलेले आहे, परत माझी पत वाढलेली आहे. 19ला मी परत तुमच्याकडे कर्ज मागायला आलो, तुम्ही लोकांनी मला कर्ज दिलेलं आहे, ते पण व्याजासहित फेडलेलं असं माझं मत आहे. आता माझी पत वाढलेली आहे आणि आता मला असं वाटतं की मला मोठा प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्याच्यावर मला आता कर्ज रूपानं, मताच्या रूपानं कर्ज मोठ्या प्रमाणात द्यावं आणि मतदारांनी ऐकलं. आता मोठं कर्ज दिल्याशिवाय आपल्या या तालुक्यामध्ये मोठी कामं होणार नाही हे नागरिकांना कळालेलं आहे आणि म्हणून मला मताच्या रूपानं आशीर्वाद पण दिला आणि मताच्या रूपानं कर्ज पण दिलं.
दक्षिण सोलापूरचे आमदार माननीय सुभाषबापू देशमुख हे तिसऱ्यांदा या ठिकाणी मोठ्या बहुमताने जवळपास 77,192 मतांनी विजय झाले. त्यांचं मी मनस्वी या ठिकाणी अभिनंदन करतो. तसेच शिंदे साहेबांचंही अभिनंदन करतो, त्यांनी या ठिकाणी मोठी भूमिका निभावलेली आहे. आणि जे त्यांनी बोललं होतं की 50 आलेले 50 आमदार आणून दाखवणारच आणि ते करून दाखवले. जवळपास 56 आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
या सर्व महाराष्ट्रातील तमाम विजयी आमदारांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि बापूंनी म्हणले होते की मला सेवा करण्याची संधी द्या, तर या दक्षिण सोलापुरातील सर्व बांधवांनी आणि खास करून लाडक्या बहिणींनी बापूंना साथ देऊन या ठिकाणी विजय केलेला आहे. तर बापूंनी आता यापुढील आपले कार्य व्यवस्थित या करतीलच, त्यात काय शंका नाही, कारण बापूंचं कार्य मोठं आहे आणि करत राहतील, करत राहावं या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मलसिद्धप्पाच्या चरणी नमस्कार करून आपले सगळे जमलेले युवा कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते, आज आपल्या मंद्रुपकरांच्या जीवनात ऐतिहासिक क्षण आहे. एवढ्या प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी मिळून बापूसाहेबाला निवडून दिलेलं आहे आणि अशीच एकी आपली सर्वांची एकत्र राहू दे, मतभेद जरूर असू दे, पण आपल्या गावात एकी असली पाहिजे. आणि प्रथम अजून बापूसाहेब, मी एकदा भाषणात सांगितलं होतं, भावी आमदार आणि भावी नामदार पुढच्या आठवड्यात नामदार होणारच आहेत आणि आपली सगळ्यांची कामं आपण करून घ्यायची आहेत. पुनश्च एकदा सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करून मी माझे दोन शब्द सांगतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.